नमस्कार. राज्य शासनाकडून आता राशन कार्ड संदर्भात महत्त्वाची बातमी आलेली आहे. कारण गेल्या सहा महिन्यापासून राज्य शासनाने राशन कार्ड धारकांना ई केवायसी करण्याची प्रक्रिया सुरू केली असून याचे विशेष कारण म्हणजे सुरुवातीला राशन कार्डवरील सदस्यांना राशन दुकानात जाऊन पॉस मिशनवर अंगठा द्यावा लागत होता. पण अनेक राशन लाभार्थी नोकरी किंवा व्यवसाय निमित्त बाहेरगावला जात असल्यामुळे त्यांना राशन कार्ड असलेल्या गावी जाणे येणे हे शक्य झालेच नाही. याचा उपाय म्हणून शासनाने एकतीस मार्च पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. यामुळे आता राज्यातील सर्व राशन कार्ड धारकाने आता पुढील पाच दिवसात म्हणजेच एकतीस मार्च पर्यंत आपल्या राशनची ई केवायसी करणे आता बंधनकारक राहणार आहे. यासाठी मेरा ॲप हे डाउनलोड करून घेऊन आपली ई केवायसी करून घ्यावी आणि ज किंवा जवळच्या राशन कार्यालयात याचा संपर्क साधावा. कारण ज्या राशन धारकांनी एकतीस मार्चपर्यंत ई केवायसी केलेली नाही या राशन सदस्यांना कोणतीच आज नंतर एकतीस मार्च नंतर कोणतीही सुविधा मिळणार नाही, अशी माहिती आता राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर सर्व शेती संबंधित आणि सरकारी योजना संदर्भात प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.